तेजल, आज काय पाठांतर केलं आहे?
1 ते 10 संख्यांचे वर्ग व घन.
अरे वा, विचारू का मग?
हो.
हा, एकचा वर्ग?
1.
घन?
1.
दोनचा वर्ग?
4.
घन?
8.
तीनचा वर्ग?
9.
घन?
27.
चारचा वर्ग?
16.
घन?
64.
पाचचा वर्ग?
25.
घन?
125.
सहाचा वर्ग?
36.
घन?
216.
सातचा वर्ग?
49.
घन?
343.
आठचा वर्ग?
64.
घन?
512.
नऊचा वर्ग?
81.
घन?
729.
10चा वर्ग?
100.
आणि घन?
1000.
अरे वा, खूप छान तेजल. 1 ते 10 संख्यांचे वर्ग आणि घन सांगितलेले आहेत. तेजलसाठी रॉकेट क्लॅप द्या.